रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे खेम धरणात रविवारी बुडालेल्या एकोणीस वर्षीय कल्पेश बटावळे या मुलाचा मृतदेह एन डी आर एफच्या टीमने शोधला आहे. तीन दिवस कल्पेश बेपत्ता होता. स्थानिक प्रशासनाने अधिक प्रयत्न करून त्यामध्ये यश मिळवले आहे. दापोली तालुक्यातील सातंबा गावचा रहिवासी असलेला तरुण आपल्या तीन मित्रांसोबत धरणावरती पोहण्यासाठी गेला होता. मात्र रविवारी तो धरणातून बेपत्ता झाला होता. आज अखेर एन डी आर एफच्या टीमने त्याचा मृतदेह धरणातून बाहेर काढला आहे. प्रांताधिकारी डॉक्टर अजित थोरबोले, तहसीलदार अर्चना बोंबे, पोलीस निरीक्षक विवेक आहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली तीन दिवस शोध मोहीम सुरू होती. अखेर ही शोध मोहीम आज संपली.